कुंभ राशी दोन हजार पंचवीस मकर संक्रांती चौदा आणि पंधरा तारीख लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारी तारीख. संघर्षाचे अंत होणार आणि स्वप्नपूर्तीचे वर्ष सुरू होणार. दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशींच्या लोकांसाठी एक नवीन ऊर्जा आणि एक सकारात्मक बदल घेऊन येणार आहे. गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही अनेक अडथळे, समस्यांचा सामना केला असेल, पण आता परिस्थिती बदलणार आहे. मकर संक्रांतीपासून तुमच्या जीवनात अनेक शुभ घटना घडणार आहेत. यामुळे तुम्ही स्वतःची सहा महत्त्वाची स्वप्न पूर्ण करू शकणार याची सविस्तर माहिती आता आपण पाहूया. मकर संक्रांतीपासून सुरू होणारे शुभ परिणाम. मकर संक्रांती चौदा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस हा दिवस कुंभ राशींच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असेल. सूर्य मकर राशीत प्रवेश केल्यावर ग्रहयोग तुमच्या जीवनातला नवीन दिशा देतील. आर्थिक अडचणी कमी होतील. मागील काळातील आर्थिक नुकसान भरून निघेल. तुमच्या गुंतवणुकीतून चांगले लाभ होतील. नवीन कामगिरीची सुरुवात. तुम्हाला नवीन नोकरी किंवा व्यवसायासाठी संधी मिळेल. नातेसंबंधात सुधारणा. वैवाहिक जीवनातील मतभेद संपतील. प्रेम संबंध दृढ होतील. शारीरिक व मानसिक शांती. दीर्घकाल आरोग्य संबंधित त्रास असेल तर त्यातून कायमची सुटका होईल. तुमच्या सहा स्वप्नांची पूर्तता कशी होईल? आर्थिक स्थैर्य. दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्यावर श्रीमंतीचे योग आहेत. नोकरीत प्रमोशन होण्याची शक्यता आहे. व्यवसायात चांगले लाभ मिळतील. जर तुम्ही नवीन गुंतवणुकीचा विचार करत असाल तर वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत एप्रिल आणि जून मध्ये केलेली गुंतवणूक अत्यंत लाभदायक ठरणार आहे. करिअरमधील प्रगती. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये नक्कीच मिळेल. जर तुम्ही सरकारी नोकरी किंवा परदेशात काम करण्याची स्वप्ने पाहत असाल तर ती स्वप्न पूर्ण होऊ शकणार. नवीन प्रकल्प किंवा जबाबदारी मिळेल, ज्यामुळे तुमचा सामाजिक दर्जा उंचावेल. प्रेम आणि नातेसंबंध. दोन हजार पंचवीसमध्ये नातेसंबंधात जादुई बदल होतील. एकटे असलेल्या कुंभ राशींच्या लोक व्यक्तींना योग्य जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. प्रेम संबंधामध्ये प्रामाणिकपणा आणि विश्वास वाढेल. जर वैवाहिक जीवनात अडचणी असतील तर त्या संपून संबंध गोड होतील. आरोग्याशी संबंधित स्वप्न. तुमच्या आरोग्यातील समस्या दूर होऊन तुम्हाला नवसंजीवनी मिळेल. जर तुम्ही काही व्यवसायांमध्ये अडकले असाल तर त्यातून मुक्ती मिळेल. दोन हजार पंचवीस हे शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीने चांगले वर्ष असणार आहे. आध्यात्मिक प्रगती. तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या नवी दिशा सापडेल. ध्यान, योग किंवा पूजा यामधून तुम्हाला आत्मिक शांती मिळेल. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यास मदत होईल.
प्रत्येक क्षेत्रात आत्मविश्वास. तुमच्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्हाला नवीन ऊर्जा मिळेल. नवीन घे निर्णय घेण्याच्या क्षमतेवर सुधारणा होईल आणि तुम्हाला स्वबळावर यश मिळेल. ग्रहस्थिती आणि त्याचे प्रभाव. दोन हजार पंचवीसमध्ये शनी ग्रह कुंभ राशीच्या प्रथम भावात असेल, ज्यामुळे तुम्हाला मेहनतीचे फळ मिळेल. गुरुग्रह तिसऱ्या भावात असल्याने वैचारिक स्पष्टता आणि आत्मविश्वास वाढेल. राहू आणि केतूच्या प्रभावामुळे तुम्हाला काही काळ सावध राहावे लागेल, विशेषतः मे जुलै या कालावधीत. मकर संक्रांतीनंतरच्या महत्त्वाच्या गोष्टी. शुभ कार्यासाठी योग्य वेळ. मकर संक्रांतीनंतर एप्रिल मे हा कालावधी तुमच्यासाठी विवाह, नवीन घर खरेदी किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी अनुकूल असेल. मित्रमंडळी आणि कुटुंबाचा आधार. या काळात तुम्हाला मित्रांकडून किंवा कुटुंबियांकडून मोठा आधार मिळेल. प्रवासाचे योग. तुम्हाला परदेश प्रवासाची किंवा तीर्थयात्रेची संधी मिळेल. काय काळजी घ्यावी? आर्थिक निर्णय. मे जुलै या कालावधीत मोठ्या आर्थिक व्यवहारांपासून दूर राहा. योग्य सल्लागाराची मदत घ्यावी. आरोग्य. हवामान बदलांचा परिणाम होऊ शकतो. सर्दी, खोकला यांसारख्या छोट्या त्रासांकडे दुर्लक्ष करू नका. नकारात्मकता टाळा. इतरांच्या वाईट चालण्यावर अवलंबून राहण्याऐवजी तुमच्या अंतःप्रेरणेला महत्त्व द्या. दोन हजार पंचवीसच्या शुभ काळातील उपाय. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करा. प्रत्येक शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण करा. रोज सकाळी ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तुमच्या घरात नियमितपणे ध्यानधारणा करा. गोडधोड अन्न तयार करून गरजू लोकांना वाटा. दोन हजार पंचवीस हे कुंभ राशीच्या लोकांसाठी संधी आणि प्रगतीचे वर्ष असेल. मकर संक्रांतीनंतर तुम्हाला जीवनात स्थैर्य आणि समाधान मिळेल. तुम्हाला तुमच्या सहा महत्त्वाच्या स्वप्नांची पूर्तता करण्याची संधी मिळेल. या सकारात्मक बदलांसाठी तयारी करा आणि आत्मविश्वासाने पुढे जा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.